जय श्रीकृष्ण. आपली मंदिरं आपली जबाबदारी यामध्ये आपण आत्तापर्यंत आळंदी, गाणगापूर अशी मोठी मोठी मंदिरं घेतलेली आहेत. त्याच्यासोबतच अनेक अशी लहान लहान मंदिरं देखील आपण घेतलेली आहेत आणि या मंदिरांचा, त्यांच्या परिसराचा आपण वेध घेतलेला आहे. पुढे देखील आपण हा प्रवास असाच चालू ठेवणार आहोत. आपण हा जो वेध घेतोय यामध्ये आपण मंदिर परिसर, मंदिर, तेथील वातावरण, अस्वच्छता, मंदिराभोवती मंदिराबद्दल अनास्था असणाऱ्यांची वाढती लोकसंख्या यांचा वेध घेतो. याचा मूळ उद्देश हा आहे की जनजागृती, परंतु याचा आणखीन एक असा उद्देश आहे की आपणही कुठं चुकतोय याचा वेध घेणं गरजेचं आहे. आपल्या चुका देखील पाहणं अतिशय आवश्यक आहे. आपल्या अनास्थेपायी आपली अनेक मंदिरं भग्न, बकाल आणि भकास या अवस्थेप्रत पोचलेली आहेत. यामध्ये अनेक जागृत मंदिरं देखील आहेत. अयोध्येच्या श्रीराम मंदिराचा संपूर्ण संघर्ष आपण पाहिला आहे, वाचला आहे, तरी देखील अजूनही आपण जागृत झालेलो नाही आहोत. अनेक जागृत मंदिरं, मंदिर परिसर बकास आणि बकाल अवस्थेत गेलेली आहेत. यामध्ये गाणगापूर, भालका तीर्थ, द्वारका, काशी, मथुरा, अनेक दत्त मंदिरं, अनेक शिवमंदिरं यांचा देखील समावेश आहे. काही मंदिरं त्या मार्गावर जाण्याच्या अवस्थेमध्ये. महाराष्ट्रातील थोर संत संत एकनाथ महाराज यांचं पैठण हे देखील अशाच भकास अवस्थेला जायला लागलेलं आहे. महाराष्ट्रातील आळंदी, देहू, पंढरपूर आणि पैठण ही अतिशय महत्त्वाची अशी तीर्थक्षेत्र आहेत. या ठिकाणांना पांडुरंग म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्यामुळं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली अनास्था केवळ दर्शनापुरतं जाण्याची आपली वृत्ती, भाविक म्हणून गेल्यानंतर आपण तिथं करत असलेली घाण, स्थानिक गलिच्छ अर्थकारण, सत्ताकारण आणि राजकारण या आणि अशा अनेक बाबी या भकासपणाला, या बकालपणाला कारणीभूत आहेत.
या मंदिराचा व मंदिर परिसराचा जीर्णोद्धार व्हायला हवा, सुशोभीकरण व्हायला हवं, ते गरजेचंच आहे. पण या व अशा सर्व मंदिरांची आपण सामूहिकरित्या श्रद्धाळू म्हणून आस्थेने काळजी घेणं आवश्यक आहे. देव नाही तर भक्त नाही आणि भक्त नाही तर देव नाही अशी परिस्थिती असते. भक्त, साधक, श्रद्धा अशा अनेक अंगाने आपली सर्वांची या मंदिरांची जोपासना करणे, संवर्धन करणे ही जबाबदारी आहे व ती जबाबदारी आपण जबाबदारीनेच पार पाडली पाहिजे. मित्रांनो, या मंदिरांच्या बकास बकालपणाकडे आपण अतिशय गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. ही मंदिरं आपल्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक धारणांचा, प्रवासाचा ठेवा आहेत. आपण ती जपली पाहिजे, आस्थेने जपली पाहिजे. या देवस्थानांना भविष्यामध्ये अनेक अडचणींना आणि अनेक गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. आपल्या अनास्थेपायी, आपल्या त्याकडे होणाऱ्या दुर्लक्षापायी आपण या ठिकाणी सामूहिक रीतीने लक्ष घातलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. मी एकटा काय करू शकतो आणि मला काय त्याचं, हे जे दोन प्रश्न आहेत, हे प्रश्न अनाठायी आहेत. आपण या प्रश्नांना आपल्या मनातून हद्दपार केलं पाहिजे, बाहेर काढून टाकलं पाहिजे. हे दोन प्रश्न आपलं, आपल्या समाजाचं, आपल्या दैवतांचं, आपल्या तीर्थक्षेत्रांचं अतिशय मोठं नुकसान करतायत. आपण अशा प्रश्नांना आधी आपल्या मनातून हद्दपार केलं पाहिजे, ती काळाची गरज आहे. पैठण हे शहर संत एकनाथ महाराज यांच्या कर्मभूमीचं शहर आहे. या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांचं वास्तव्य होतं. त्यांनी या ठिकाणी खूप मोठी कामगिरी पार पाडलेली आहे, समाज सुधारणा केलेल्या आहेत. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये अंधश्रद्धा किंवा अशा काही चुकीच्या चालीरीती ठाण मांडून बसतात, त्या त्या वेळेला असा एखादा महात्मा, असा एखादा संत आपल्या पृथ्वीतलावरती अवतीर्ण होतोय आपल्याला माहितीच आहे. संत एकनाथ महाराजांनी देखील त्यांच्या भारुडांमधनं समाज सुधारण्याकडं लक्ष दिलं, लक्ष केंद्रित केलं होतं आणि ते त्यांच्या भारुडांमधनं आसूड ओढायचे अशा चालीरीतींवरती. तर आज आपण वेध घेऊ संत एकनाथ महाराज यांच्या समाधी मंदिराचा, पैठणचा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण. नमस्कार. आपले मंदिर आपली जबाबदारी या आपल्या सेगमेंटमध्ये आज आपण वेध घेतोय पैठण येथील संत एकनाथ महाराज यांच्या समाधी मंदिराचा. समाधी मंदिरात प्रवेश करताना आपल्याला ही कमान लागते. या कमानीच्या आतमध्ये प्रवेश करून मंदिराचा मूळ दरवाजा, प्रमुख दरवाजा आहे. कमानीच्या आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल्स, दुकानं आपण पाहतोय. या ठिकाणी आपल्याला पूजेच्या लागणाऱ्या साहित्याची विक्री होते. अनेक वाद्यांची दुकानं आहेत. या ठिकाणी प्रसादाची देखील दुकानं आहेत. अनेक दुकानं या ठिकाणी आपण पाहतोय. वरती छानशी अशी त्यांना कमानीच्या आतमध्ये एक निवाऱ्या टाईप वरच्या बाजूला छप्पर केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं दृश्य आहे. अनेक दुकानं या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी प्रसाद विक्रीचे दुकान आहेत. देवतांचे फोटो वगैरे, गीतांजली फ्रेमवर मेकर्स, अनेक वेगवेगळ्या पद्धतीची आणि प्रकारची दुकानं या ठिकाणी आपण पाहू शकतो. कमानीच्या आतमध्ये थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी श्री संत एकनाथ महाराज भक्तनिवास, भक्तांच्या निवासाची सोय केलेली या ठिकाणी. कमानीतून आतमध्ये आल्यानंतर समाधी मंदिराचं हे मूळ समाधी मंदिराचं हे प्रवेशद्वार. इथून आतमध्ये समाधी मंदिराकडे आपण जातो.
मंदिरातून आत प्रवेश केल्यानंतर म्हणजे प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर मूळ मुख्य मंदिर या ठिकाणी आपण बघतोय. मंदिराचा सगळं जे बांधकाम आहे तर ते लाकडामध्ये केलेलं आहे. अतिशय सुरेख आणि कोरीव असं हे काम केलेलं आहे. आज समाधी मंदिरामध्ये चंदनाच्या लेपनाचा कार्यक्रम असून त्यानिमित्ताने या ठिकाणी आरास केलेली जाते. आजची आरास ही फळांची आरास असणार आहे. आतमध्ये आपण ती आरास करताना पाहतोय. विविध प्रकारची फळं या ठिकाणी आणलेली आहेत आणि त्या फळांच्या माध्यमातून आरास करण्यात येते. संत एकनाथ महाराजांच्या या समाधी मंदिराला साधारण चार दरवाजे दिसत आहेत. एक दरवाजा आहे दत्तात्रय महाद्वार, नंतर मूळ दरवाजा, त्यानंतर या ठिकाणी जनार्दन स्वामी महाद्वार या नावाचं एक द्वार आहे. मंदिराचा हा परिसरातला आतमध्ये बरीचशी जागा या ठिकाणी पूर्ण प्रदक्षिणा करण्यासाठी भरपूर जागा या ठिकाणी सोडलेली आहे. या ठिकाणी मोठे मोठे फॅन देखील बसवलेले आहेत. हवा खेळती राहावी यासाठी या ठिकाणी फॅन बसवलेले आहेत. मंदिराचं हे मागचं जे बांधकाम आहे ते दगडी बांधकाम दिसतंय आणि बाहेरच्या बाजूला हे लोखंडामध्ये फॅब्रिकेटेड अशी फ्रेम तयार केलेली आहे. त्यात देखील या ठिकाणी खाली लाकडी बांधकाम आहे, लाकडांचा उपयोग केलेला आहे बराचसा.
या ठिकाणी भाविक पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालू शकतात. गोदावरी महाद्वारापासून आपण या ठिकाणी गोदावरी नदीकडे जातो. पाहूयात आपण गोदावरी नदीकडे जाऊन.
आशीर्वाद आशीर्वाद.
मंदिराच्या मागच्या बाजूनी गोदावरी नदीचं पात्र त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. बरंच मोठं पात्र आहे गोदावरी नदीचं आणि घाट देखील बराच मोठा आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला गोदावरी नदीचं पात्र आहे. मंदिराचा परिसर या ठिकाणी सफाई कर्मचारी दिसत आहेत. सफाई कर्मचारी मंदिराच्या परिसराची स्वच्छता आणि साफसफाई करतायत, पण तरी देखील हवी तशी या ठिकाणी स्वच्छता दिसून येत नाहीये. भाविकांनी या ठिकाणी फिरताना काळजी घेतली पाहिजे स्वच्छतेची. बऱ्याच ठिकाणी प्लास्टिक पडलेलं दिसतंय, काही ठिकाणी थुंकलेलं दिसतंय. कचरा असाच भाविक टाकून जातात आणि मग अस्वच्छता या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढते. गोदावरी नदीचं पात्र आपण या ठिकाणी पाहू शकतो. पात्रामध्ये बरीच घाण या ठिकाणी, पात्र देखील आकसलेलं आहे आणि नदीचं पाणी देखील हिरवं झालेलं आहे. किमान ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रमुख तीर्थक्षेत्र आहेत अशा तीर्थक्षेत्रांच्या आसपासचा जो परिसर आहे तो अतिशय स्वच्छ ठेवला पाहिजे. नदीपात्र देखील अतिशय स्वच्छ ठेवलं पाहिजे. या ठिकाणी भाविक येतात, भाविकांनी ही काळजी नक्कीच व्हायला पाहिजे. हे पैठण अतिशय दैवी असं तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी एकनाथ महाराज राहत होते. संत एकनाथ महाराज महाराष्ट्राचे थोर संत आहेत. पैठण हे महाराष्ट्रातलं एक अतिशय महत्त्वाचं असं तीर्थक्षेत्र आहे. संत एकनाथ महाराज या ठिकाणी वास्तव्याला होते. संत एकनाथ महाराज हे अनेक थोर संतांच्या पंक्तीमधले असे संत आहेत.
पैठणला अतिशय महत्त्व आहे. आळंदी, देहू आळंदी, पंढरपूर आणि पैठण अशी ही आपण नामावली जर बघितली तर पैठण हे अतिशय महत्त्वाचं असं तीर्थक्षेत्र आहे.
मी पाहावं लागतील, तो यायला लागलाय तोपर्यंत जेवढे दिसतील तेवढे पहा, नाही तर मग टरबूज भरपूर आहे.
मंदिराचं हे प्रवेशद्वार या ठिकाणी या ठिकाणावरून भाविक आतमध्ये प्रवेश करतात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा करून प्रदक्षिणा पूर्ण करून या दत्तात्रय महाद्वारातनं भाविक मंदिराच्या बाहेर पडतात. हा बाहेर पडण्यासाठीचा दरवाजा आहे.